गणपती म्हणजे बुद्धीचा नायक आणि दणक्यात आठ थर लावतात ते म्हणजे अष्टविनायक.
आता आठ मारले पण नऊ मारू.
सायलेन्स प्लीज, कृपया.
नमस्कार मंडळी, I hope तुम्ही उत्तम असणार, असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो दहीहंडीच्या या ब्लॉगमध्ये. मंडळी, दहीहंडी आहे पण रात्रीपासून पडतोय तो म्हणजे पाऊस. आणि आपला अष्टविनायक बाळ मित्र मंडळ पहिल्यांदाच आपण जातोय ते म्हणजे नवथराचा प्रयत्नासाठी. आणि मंडळी, कसा होणारा प्रयत्न, नक्की आपले नवथर लागतायत की नाही आणि काय आहे, कारण पाऊस पण पडणार आहे, कारण पाऊस रात्रीपासून आहे. त्यांनी सांगितलं की पाऊस उद्या दुपारपर्यंत आहे, म्हणजे खूप पाऊस असणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मंडळी, आपण तिथे गेल्यावर आपल्याला वेळ खूप लागतोच, शक्यच आहे, कारण खूप सारे पथक येतात, तर त्या पथकांचा थर लागतायत की नाही, कसं काय, सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. कोण कसा पडतोय किंवा कोण खरंच थर लावतोय ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत राहा. आणि
आपला प्रत्येक गोविंद सुखरूप यावा म्हणून प्रत्येक जण देवाकडे जाऊन गाराणा करत असतो.
आता आमचा आनंदात गोविंदा जातोय, तसा आनंदात गोविंदा आला पाहिजे. आमच्या मुलांना चांगली हौस होते दे, आमचे खास थर नऊ लागले पाहिजे. जिथे जातोय तिथे तुझ्या नावाचा जय जयकार झाला. हे महादेव गणपती बाप्पा महाराज के.
देवाचा गाराणा करून बाहेर येताच आम्हाला दत्त मंदिर रोड येथील हंडी फोडण्याची एक संधी मिळाली. जशी आम्ही हंडी तिथली फोडली, आम्ही हंडी फोडून लगेच सन्मान चिन्ह घेऊन आमच्या पवनपुत्र मंदिरामध्ये देवाचा गाराणा करण्यासाठी आलो.
जसा आमचा थर लागतोय व्यवस्थित तसं पद्धतशीर लागू दे. ठाण्याला जातात पोरं आमची, नऊ थर चांगले लागू दे आणि जसं आनंदात जातात तसं आनंदात येऊ दे. अरे रे महादेव महाराज की.
गेले दोन महिने आम्ही बराचसा सराव केला, पण तो सराव आता सफल व्हावा यासाठी आम्ही देवाला गाराणंसुद्धा केलं आहे. आता त्याच देवाने आम्हाला एवढे दिवस सुखरूप ठेवले, तसंच त्या देवाचा एक मान ठेवण्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी तिथे सलामी देतो आणि म्हणजे आमच्या हनुमंतरायाला आम्ही एक मानवंदना देतो. मुलांची मजा बघून तुम्हाला समजलं असेल आता आम्ही चाललो ते म्हणजे आमच्या सलामीसाठी. सर्वात पहिले आम्हाला जाणार होतं ते म्हणजे भांडुपला. त्यासाठी आपल्या मित्रांनी काढले या खूप साऱ्या बाईक. आम्ही तर ट्रकमध्ये होतो कारण पाऊस खूप होता, पण त्यांची या बाईकवरची ही धमाल तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल.
मंडळी आता आपण जातोय म्हणजे पहिली हंडी. आम्ही भांडूपमध्ये आहोत सध्या आणि आमचा दादा आहे ना, पहिला चोबल एका घेतो वन साइड मध्ये आणि वरती जाऊ.
पहिला पाच एक्के मारणार भाऊ, पाच एक्के, ते पण स्टँडिंग भाई.
भाई वन साइड आहे, वन साइड आहे, वन साइड पूर्ण. आणि मंडळी बघूया आज आपला काय लक आपला साथ देतो. सोबत पाऊस आज पूर्ण दिवसभर आहे. छोटू ट्रॉपर, हे भाऊ इकडे बघ, नाव काय तुझा? यावेश. दिसते ती म्हणजे आपली मानाची हंडी. तर मंडळी आता आपण पोहोचलो ते म्हणजे भांडूपला. हे बाबा असतात, दरवर्षी असतात आणि आपल्यासाठी गारणं करतात देवाकडे की बाबा सुखरूप थर लागू दे, सुखरूप सर्व खाली उतरू दे. तर बाबांचा खरंच धन्यवाद. मग आज आपण कुठे आलो? आपण सध्या भांडूपमध्ये आलो.
पाच पाच फॉर्म झाल्याच्या नंतर कृपया एका पाच पाच फॉर्म.
अरे म्हणजे मालाची आणि मंडळी अखिल मलपा डोंगरी त्यांचे नऊ थर असतात बघा इथे. आता शिस्तबद्धता बघा आणि तेवढ्यातच ते लावतात ते म्हणजे थर. एक दोन तीन चार पाच थर झाले. आणि चोबल एका उचलायसाठी बघा हा भाऊ तयार आहे. आणि तुमच्या समोर बघताय, मस्त मस्त मस्त. तुमच्या समोर नऊ थर. रे प्रयत्न होता बाबा त्यांचा, थोडा सक्सेस नाही झालाय, पण काही हरकत नाही. मलपा डोंगरी यांना पुन्हा एक संधी दिली आहे की जेणेकरून ते पुन्हा नऊ थर लावावे त्यांचे. आणि आपण सर्व गोविंदा पथक जे बघण्यासाठी तयार आहे की बाबा नऊ थर. मंडळी यांना परत पुन्हा एक प्रयत्न दिलाय की नऊ थर लावा. पहिला त्यांचा प्रयत्न अयशस्वी ठरला, पण पुन्हा एक प्रयत्न दिला. उत्कृष्ट असं चौथा थर पाचव्या थरावर गेलाय. पाच थर त्यांचे झाले तयार.
आणि नऊ थरासाठी आयला मस्त मस्त. सात, आठवा, आठवा, उचल उचल उचल, मस्त ओट, मस्त ओट ओट, ओ मस्त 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 मस्त, एक नंबर. ए ए सावकाश सावकाश, ए सावकाश सावकाश.
सर्वांनी मागे व्हायचंय कृपया, सर्वांनी मागे व्हायचंय.
फायनली आपला टाइम आलाय आणि आता चालले पोरं ते म्हणजे थर रचायला. इथे आपला बाल गोविंदा जो हार्नेस साठी उभा आहे, ते आपला हार्नेस बघा बांधतोय.
संतोषी माता मंदिर जवळ आणखीन व्हॉलेंटियर्सची गरज आहे.
आता हार्नेस लावून आता आपण जे आपला जो गोविंदा आहे तो इथे तयार होतोय बघा. अष्टविनायक राजाचा
सायलेन्स प्लीज. कृपया शांतता राखायची. इतर गोविंदा पथकाने पुढे यायचे आहे प्रोटेक्ट करण्यासाठी.
वाहतूक क्लिअर होत राहील पाठीमागे.
Silence please, please.
आणि मंडळी फायनली आपले आठ थर लागायसाठी तयार. मस्त मस्त
सावकाश.
मित्रमंडळ गोविंद पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या.
सावकाश, मस्त मस्त.
क्या बात है! कडक आठ थरांची कडक सलामी. गणपती म्हणजे बुद्धीचा नायक आणि दणक्यात आठ थर लावतात ते म्हणजे अष्टविनायक. क्या बात!
वाटते तुला ट्रॉफी कडून? एकदम भारी. आमचा टॉपर बघा, घाबरला नाही. आता परत आठ थरा पण, आता नऊ मारू ना, नऊ मारू, नऊ मारू. आता आठ मारलेत पण नऊ मारू. अच्छा अच्छा, उतरवू पण बोलतोय. ट्रॉफी का भारी ट्रॉफी आहे बघ, कसली भारी दिसते बघ.
Silence please.
मस्त मस्त त्या ठिकाण. आणि ठाण्यामध्ये सध्या आपण इथे एंट्री करतोय, कारण इथे आपलं आहे अन्वी मनोरे, म्हणजे आपले थर रचण्यासाठी इथे आलोय. तर बघूया इथे काय नशीब साथ देते. आणि आपण नुसते आठ लावले नाही तर आठ लावून उतरवले सुद्धा. आता बघायला मिळते ते खोपटचा राजा ची हंडी, म्हणजे थर लावतात ना खोपटाचा राजा, ते बघूया. पियुष एक
आणि हा नऊ थरांचा प्रयत्न सुरू झाला आहे.
आणि नऊ थरांसाठी मंडळी खोपटचा राजा तुमच्या समोर. एक दोन तीन चार पाच सहा सात. मस्त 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 मस्त.
खोपटचा राजा यांनी दोन हजार पंचवीस साली पुन्हा एकदा नऊ थरांचा विक्रम केलेला आहे संकल्प प्रतिष्ठानमध्ये.
मंडळी, आता आपण आलो ते म्हणजे वर्तक नगरमध्ये. जेवलो वगैरे मस्त आणि वर्तक नगरमध्ये आलो, कारण गर्दी खूप असल्या कारणाने आम्हाला फक्त ती एकच हंडी मिळाली, एकच सलामी करायला मिळाली. आता बघू इथे आपल्याला किती थर लागतायत ते.
घेतो देतो प्रत्येकाचं नाव घेणार मी आता, नाव घेत चालणार का सगळ्यांचे. संदीप कुठे? संदीप, चला सावकाश, आवाज करू नका कोणी, शिटी हुटर काही वाजू नका, विनंती आहे. अखिल मार्फा गोविंद पथक नऊ थराचं या ठिकाणी प्रयत्न करत आहे.
कडक राव, कडक कडक, सावकाश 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 उतरायचं आहे, सावकाश उतरायचं आहे, सावकाश उतरायचं आहे, सावकाश उतरायचं आहे.
त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान.
मला मला या ठिकाणी
जय मल्हार गोविंदा पथक.
आठ थरांचा मानवी मनोरा रचण्यासाठी जो सज्ज आहे त्या दिशेने आपण वळत आहोत. सावकाश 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 सांभाळा.
बालवीर गोविंदा पथक चेंबूर, आठ थरांची सलामी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ओके, मस्त.
कडक कडक,
एक दोन चार एक्क्याण्णव. एक दोन तीन चार सात आठ नऊ थरांचा प्रयत्न. मस्त मस्त. ए उठ उठ उठ,
सावकाश सावकाश सावकाश
अरे उठ. नाही, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
सावकाश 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 सावकाश.
सई.
पाणी घ्या, पाणी.
जसा आमचा नंबर जवळ येतोय तशी प्रत्येकाला धाकधूक लागली होती की आमचे नऊ थर यंदा यशस्वी होतात की नाही. मंडळी बघा, आपण लावतोय ते म्हणजे हार्नेस आपल्या छोट्याला. हो, सध्या थोडा घाबरलाय पण प्रयत्न असेल.
आहे त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं काही क्षणात या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यासोबत आमचे नेते महाराष्ट्राचे
पहिल्यांदा नऊचा प्रयत्न. बाबू पण आमचा तयार आहे.
चला सावकाश, शांत शांत, सगळ्यांनी शांत राहायचंय.
सगळ्यांना विनंती आहे, स्टेज रिकामी करायचं आहे. पोलिसांच्या सूचना आहेत, एक तर राईट किंवा लेफ्ट कॉर्नरला आपण थांबायचं आहे. स्टेज रिकामी करायचं, सगळ्यांना विनंती आहे. पोलिसांच्या सूचना आहेत, एक तर उजव्या कोपऱ्यात किंवा डाव्या कोपऱ्यात आपण उभे राहा. उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला उभे राहा, मध्ये रिकामी ठेवायची जागा.
मस्त थर लागले. ए बस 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 बस, होतोय होतोय, कुठला झाला थोडीशी.
सावकाश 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 सावकाश, घाई करू नका, घाई करू नका, सावकाश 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 सावकाश.
थोडीशी जागा बनवा त्यांना.
तो व्हिडिओ रेडी आहे का? व्हिडिओ चला लावा.
तर संपूर्ण देशामध्ये दहीहंडीला पोहोचवण्याचं काम केलं असे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि तुम्हा आम्हा सर्वांना, आपल्या गोविंदांना संरक्षण देणारे नेते, आपले लाडके नेते सन्माननीय एकनाथ संभाजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी संस्कृतीच्या या दहीहंडीला आपण हार्दिक अभिनंदन करतोय, स्वागत करतोय.
अरे आवाज सगळ्यांचा जोरदार येऊ द्या.
मी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आणि या ठाण्याला गोविंदाची पंढरी करणारे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. बोल बजरंग, बोल बजरंग, हर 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 हर. पाऊस असून बघा किती उत्साह आहे, सगळीकडे पाहतोय गोविंदाच गोविंदा दिसतोय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे. आणि म्हणून पाकिस्तानला बरोबर ठोकलं ना, ईट का जवाब पत्थर से, खून का जवाब खून से, गोली का जवाब गोले से. बरोबर जिरवली ना पाकिस्तानची. एक नया भारत है, घुस के मारने वाला भारत है.
ये नरेंद्र मोदी का भारत है, ये हमारे भारतवासियों का भारत है. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, ज्यांनी या मायभूमीचं रक्षण करण्यासाठी आपलं रक्त सांडलं, सैनिकाने लष्कराने, त्यांना रक्तदान करण्याचं काम आपल्या शिवसेनेने हजार लोक जाऊन काश्मीरमध्ये केलं आणि एक इतिहास घडवला. आणि म्हणून
आता आपण बघतो ते स्पेन स्पेनचे कॅसलर्स, म्हणजे स्पेनची लोक कशी त्या प्रकारे दहीहंडी रचतात ते आपल्याला बघू शकतो, कारण सुवर्ण क्षणात कधी मी प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं नाही.
ते कॅसलर्स आपले तयार होत आहेत त्यांचा मानवी मनोरा रचण्यासाठी. ही आपल्यासाठी नक्कीच एक सुंदरशी पर्वणी आहे. ना भूतो ना भविष्यती असा हा सोहळा जो आज रंगतदार ठरतोय, त्यामध्ये आपले स्पेनचे कॅटलर्स इथे उपस्थित आहेत.
हे मी स्वतः I witness राहणार आहे या गोष्टीचा. आता बघा
सगळ्यांनी शांतता, शांतता.
त्यांचे हेल्मेट बघा वेगळ्या प्रकारचे आहे. बघा
ढोल ढोल बंद करा तिथे, ढोल बंद करा, ढोल ढोल बंद करा, इथे थर लागतायत.
सात थर लावतात बघा,
विनंती आहे, ढोल बंद करा, ढोल बंद करा.
विदाऊट किती चढतात बघा कशी, म्हणजे
सगळ्यांनी शांत व्हायचंय, सगळ्यांनी शांत राहायचंय.
हे बघा चढण्याचा प्रकार बघा कशा प्रकारे एकामेकाला सावरून वरती चढतात. दोन दिवसाचे एक दोन तीन चार पाच थर झाले. आणि लहान लहान मुलं बघा कशी चढतात. स्पेनची हंडी आपल्याला बघायला मिळते. हा ब्लॉग खरंच खतरनाक होणार आहे मंडळी, कारण या ब्लॉगमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण कॅप्चर केल्या. एकामेकाला सावरून आहे. हे बघा ही लहानशी मुलगी वरती चढली आहे आणि आता इकडून त्या बाजूला जातो. बघा एक दोन तीन चार पाच सहा. बापरे किती त्यांचं हे बघा ना किती आहे, एकदम टॉपवर आहे बघा. आता इकडून त्या बाजूला फिरली ती आणि अशा प्रकारे यांचे थर रचून झाले. मस्त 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 मस्त. आणि बघ कसे फटाफट सरकतात खाली बघा, बघायला म्हणले भारी वाटते. सहा थर त्यांनी रचले, म्हणजे एका बाजूने असं वरती जातात आणि इकडनं तिकडचा जाऊन तिकडे उतरतो, इकडचा ह्या बाजूला उतरतो. हे बघा कसे लहान उतरतात बघा, रपा रप रपा रप, मस्त दिसते हे. आणि हे आपलं एक बोलतात ना शिवप्रसंगीच आपला हे की आपण हे अशा प्रकारे थर लावताना बघतोय. पाऊस अत्यंत सुरू आहे, पाऊस थांबला नाही, पण थर रचण्याचा त्यांचा जो प्रकार आहे तो अतिशय आवडला मला.
भारतामध्ये ठाण्यामध्ये पथक आहे.
तरी हात वर करून टाळ्या देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
पहिला प्रयत्न अयशस्वी ठरल्यावर पुन्हा नऊ थरांचा प्रयत्न करताना आम्ही काही न विचार करता पुन्हा नऊ थर कसे लावावे हे एका जिद्दीने आणि जोशाने आम्ही पुन्हा चढले. तेवढंच नाही तर सोबत आपला पाऊस खूप होत असल्याकारणाने आणि वारा पण खूप होता, मुलं कंटिन्यू थंडीमध्ये कापत होती, पण हा प्रयत्न त्यांचा चुकला नाही पाहिजे यासाठी त्यांचा नेहमी प्रयत्न पहिल्यापासून सुरू आहे आणि आताही तुम्ही हा प्रयत्न बघत आहात.
होईल. आणि आर्या किती लावताय? सात. भोलेश्वर कुठे? भोलेश्वर तुम्ही किती लावताय? सहा. सात. ही सिक्वेन्स तुम्ही जी घेतली, श्री अष्टविनायक, अष्टविनायक, साई आर्या, भीमनगर आणि मग भोलेश्वर. आणि आमचा ठाण्याचा अभिमान असलेला खोपटचा राजा कुठे?
आता परफेक्ट आहे एकदम.
खोपटचा राजा सगळे आल्यानंतर मला सांगा. सहयोग गोविंद पथक कुठे? सावकाश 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 सावकाश, पडू नका पडू नका, सावकाश.
सावकाश, सांभाळा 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 सांभाळा.
चला पाणी द्या, पाणी द्या.
बराच प्रयत्न केला पण आपले दोन्हीही ट्राय अनसक्सेस झाले, सक्सेस होऊ शकले नाही, कारण पाणी पण खूप पडत होता, म्हणजे पाऊस खूप होता, वारा होता. लिटरली आम्ही दोन ते अडीच तास त्या पाण्यात उभे होते आणि सर्वजण वाऱ्यामुळे थंडीमुळे कापत सुद्धा होते. प्रयत्न असेलच पुढे सुद्धा, कारण हा वर्ष थोडं गेलं धाकधुकीचं, प्रयत्न खूप करूनही आम्हाला नवथर सक्सेस नाही झाले आणि सक्सेस झाले पाहिजे होते, कारण सांताक्रूज, खार आणि बांद्रा या तिन्ही एरियांमध्ये हा आपला एकमेव असा पथक होता की जो नऊचा प्रयत्न करत होता. ठीक आहे, यंदा नाही झालं तर पुढच्या वर्षी नक्की करू. आणि हा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा, शेअर करा की बाबा किती प्रयत्न करायला लागतो एक थर लावण्यासाठी. हा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल तर चला असंच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. आणि हा अष्टविनायक बाळमित्र मंडळ यांच्यासाठी मी एक शुभेच्छा देतो की यंदा नाही लावू शकलेत काही हरकत नाही, काही कारणास्तव आपण नाही करू शकलो, पण पुढच्या वर्षी आपण नक्की नवथर लावणार. चला, जय श्रीराम.